चाळीसगाव शहर वाहतूक पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल एकोणचाळीस किलो मेथामफेटामाइन अंमली पदार्थ जप्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात या ड्रग्जची किंमत सुमारे ऐंशी कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. सरासरी एक ते दीड कोटी रुपये प्रति किलोने विकल्या जाणाऱ्या या ड्रग्जच्या जप्तीमुळे चाळीसगावमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डी एल नऊ सी बी बी सत्याहत्तर एकाहत्तर क्रमांकाच्या लाल रंगाच्या मारुती ब्रिझा कारमधून हे ड्रग्ज दिल्लीहून बंगळुरूकडे नेत असताना चाळीसगाव पोलिसांनी ते पकडले आहे. प्राथमिक तपासानुसार हे ड्रग्ज इंदूर आणि धुळे मार्गे बंगळुरूला पोहोचवले जाणार होते. या प्रकरणी चाळीसगाव पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून या आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रातील वाढत्या अंमली पदार्थ तस्करीचा मुद्दा आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
तुम्ही घेतलं मला घेऊ.
म्हणायचं का रोल रोल.
आज चाळीसगावला साधारणतः एकोणचाळीस किलो ॲफेटामाइन की जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं, ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी, ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं. खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की ह्या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो, म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा ॲफेडा ॲफेडामाइन ड्रग्स हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं. खरं तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली, पोलीस प्रशासनाने माहिती घेतली. हे दिल्लीहून निघालं होतं, इंदोर, धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी ते करण्याचं त्यांचं ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या. खरं तर यामागे एक मोठं रॅकेट, इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतोय. मी आत्ताच एस पींशी बोललो, डी जी मॅडमांना कळवलं आहे, गिरीश भाऊंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशी बोलून, मुख्यमंत्री मोदयांशी बोलून की यामध्ये आमची मागणी अशी असणारी, खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारं ड्रग्ज, दिल्लीहून आलेलं ड्रग्ज हे बँगलोरला जात असताना चाळीसगावला पकडलं. खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथमदर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे. यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल. हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडलंय तो एक छोटासा एक भाग आहे, परंतु यामागे एक मोठं रॅकेट, मोठं सिंडिकेट, यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे. यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या नार्को एन सी बीच्या नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे. खरं तर यामागे एक मोठं अर्थकारण, देशातली एक पॅरलल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करतायत. हे ड्रग्ज बाहेरच्या देशाहून बॉर्डरवरनं पास करून हे विविध राज्याच्या भागांमध्ये पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतंय. मला असं वाटतं की यात आता पुढे काय होईल मला माहिती नाही, म्हणजे पुढे या तपासात आता पोलीसही तपास करतील, परंतु या माध्यमातून राज्याला आणि देशाला या अशा बाहेरच्या सगळ्या शक्तींकडून एक मोठा धोका हा निर्माण झालेला दिसतोय. यामध्ये जे कोणी लोक इन्व्हॉल्व असतील यांना सगळ्यांना गजाआड करण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे. आज साधारणतः आता एस पी पण म्हटले की आम्ही पण मी स्वतः चाळीसगावला येतोय, तेही पोहोचतील आणि या माध्यमातून जे काही असेल तर तपासातून जे काही देशातल्या अनेक ठिकाणचे जे लोक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या टीमला आम्हीही सांगणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.